रिकव्हरी चोरीची साखर सुद्धा ही सरळ सरळ जीएसटी चोरून खुल्या बाजारामध्ये विकली जाते. छोटे व्यापारी ज्यांचा जीएसटी नंबर नाही, दुसरा गुऱ्हाळ गुऱ्हाळामध्ये सुद्धा साखर वापरली जाते, त्यांनाही रिसिटची गरज भासत नाही. आणि तिसरे छोटे छोटे मिठाईवाले, डेअरी प्रॉडक्ट करणारे हेही बिना रिसिटची साखर घेतात. हा सारा रिकव्हरी मारून तयार झालेल्या साखरेचा व्यापार आहे. आणि त्यामुळं गेल्या दहा वर्षातलं जर का देशातलं कन्झम्पशन जर तुम्ही बघितलं तर मंद गतीनं कन्झम्पशन वाढत चाललेलं आहे. याचं कारण कन्झम्पशन प्रत्यक्षात जास्त होतं पण ते रेकॉर्डवर होत नाही. याचं कारण हा सगळा नोंद नसल्या अनधिकृत साखर जी ज्याला म्हणू आपण, अशा अशा पद्धतीनं हा ही साखर वितरित होते, म्हणून कन्झम्पशन वाढताना आपल्याला दिसत नाही. आणि देशामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान आल्या आल्यानंतर सुद्धा पूर्वी ज्या पद्धतीने रिकव्हरी वाढत वाढत गेली, कारण कधी काळी महाराष्ट्रामध्ये नऊ दहा टक्के रिकव्हरी होती, तर नंतर ती दोन हजार सालापर्यंत जवळजवळ अकरा साडे अकरा पर्यंत गेली, दोन हजार दहा दहा अकरा पर्यंत ती बारा पर्यंत गेली, तेरा पर्यंत गेली, तेरा चौ चौदा पर्यंत काही लोक गेले आणि तिथनं खाली यायला लागले. तिथनं खाली यायला लागले म्हणजे टेक्नॉलॉजी बदललेली नाही तर चोरी वाढलेली आहेत.